नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
वसमत शहर व परिसरात मोटारसायकल चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. अनेक दिवसांपासून चाललेल्या या मोटारसायकल चोरट्यांचा वेळीच बंदोबस्त केला नाही तर सर्वसामान्य गोरगरिबांना याचा नाहक त्रास सहन करावा लागणार आहे. आपली मोटारसायकल पार्किंग तरी करावी कुठे असा प्रश्न आता नागरिकांपुढे निर्माण झालाय. अशीच घटना चक्क पशुवैद्यकीय कर्मचारी अंकुश रवींद्र उबारे यांच्याशी मंगळवार बाजारपेठमध्ये घडली. सविस्तर माहिती मिळालेल्यानुसार वसमत येथील सिद्धार्थनगर भागात राहणारे अंकुश उबारे, वय वर्ष 36, यांनी आपल्या ड्युटीच्या कामाकरता होंडा शाईन कंपनीची मोटरसायकल ते वापरत होते. दिनांक 11 जून रोजी मंगळवार बाजारपेठे जनावरांना टॅग म्हणजे सिक्के मारण्याकरता पंचायत समिती वसमत येथील पशुसंवर्धन अधिकाऱ्यांना ड्युटी लावल्यानं त्यांनी सकाळी 8 वाजता मोटरसायकल क्रमांक MH 38 Z 5683 काळ्या रंगाची लाल पट्टा असलेली होंडा शाईन कंपनीची मोटरसायकल डॉक्टर वसमतकर यांच्या दवाखान्याच्या बाजूला लावली असता जनावरांना टॅग आणि शिक्के मारून बाजारातून अंकुश उबाळे मोटारसायकलकडे आले. त्यांना तिथे त्यांची मोटारसायकल आढळून आली नाही. त्यांनी आजूबाजूला परिसरात शोध घेतला, परंतु मोटारसायकल आढळून आली नाही. त्यांनी वसमत शहर पोलीस ठाण्यामध्ये दिनांक 15 जून रोजी 1 वाजताच्या दरम्यान अज्ञाताविरुद्ध होण्याची नोंद केली. सदर होत असलेल्या मोटारसायकल चोरीच्या घटनेत वाढ होत असताना नागरिकांमध्ये एकच भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांनी वेळेस लक्ष घालून चोरट्यांना जेरबंद केलं पाहिजे अशी नागरिकांमधून चर्चा होताना दिसते. सदरील मोटारसायकल चोरी केलेल्या घटनेचा छडा हकीम शेख, पोलीस अधिकारी हेड कॉन्स्टेबल हे करत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी रवी कुंटे, वसमतनगर, हिंगोली.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.